नमस्कार, कसे आहात? नक्कीच स्वस्त आणि मस्त असाल. शीतल व चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज पाहू शकता माझ्या मुलाचा डबा काय आहे. मी छान असं इथं ॲपल कट करून दिलेलं आहे, दही आहे आणि त्याचबरोबर आज मी छान आलू पराठा त्याला दिलेला आहे. खूप असा छान असा पौष्टिक डबा आहे. कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? छान असं आणि तुमच्याही मुलांना सेम असेच डबे देत जा. रोज रोज मी नवीन नवीन पदार्थाचे नवीन नवीन रेसिपी तुम्हाला किंवा नवीन नवीन टिफिन कसे द्यायचे असतात मुलांना, पौष्टिक टिफिन. आता तुम्ही पाहू शकता मी एक ॲपल इथं कट करून दिले. दहीसुद्धा खाल्लेलं खूप छान आणि पौष्टिक असतं. फक्त हे दही रात्रीचं खायचं नाही म्हणून मी दिवसा देते त्याला. हे आलू पराठा केलेला आहे, छान पाहू शकता. हे पहा आलू कसा, यामध्ये सुद्धा असं छान असं सारण भरलेलं आहे. छान मुलाला पण आवडतो आलू पराठा. या या पद्धतीचे असे पौष्टिक पदार्थ मुलांना द्यायचे. जर माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. शीतल व चॅनल तुमचं खूप खूप स्वागत आहे. धन्यवाद.